साठी मागत आहे. या संदर्भात जी मीटिंग घेतलेली आहे, आपण तर सर्वजण या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहोत, कारण हे आपला जरी स्वार्थ असला परंतु ही जी टीम आलेली आहे यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण ती आपल्यासाठी या ठिकाणी लढा देत आहेत आणि अशी माणसं कमी असतात. या ठिकाणी आपण सर्वांनी सांगितल्याप्रमाणे साबळे सर असतील, वकील साहेब असतील, आपले जोशी साहेब असतील, बोवरे सर असतील, यांनी काही ज्या मागण्या या ठिकाणी सांगितल्या, आपण खऱ्या अर्थानं साबळे सर माझं एक म्हणणं आहे, आपण ही कायदेशीर तर लढाई लढलीच पाहिजे, परंतु आपण ही जी मीटिंग घेतली ही जरी सर्वांना माहीत नसेल, परंतु माझं तर एक म्हणणं आहे, कचेरी व आंदोलन करता आपण नारायणगावला खऱ्या अर्थाने एक मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं पाहिजे, कारण याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पुढं प्रशासनाला ते कळणार आहे की येथील स्थानिक लोकांचा जो काही प्रोजेक्ट असेल, धरण असेल, आंदोलनाला देण्याबाबतची जमीन असेल, त्याला विरोध आहे का जोपर्यंत आपला विरोध त्यांना कळत नाही तोपर्यंत ते काही शांत बसणार नाही. एक दृष्टीने आपण हे केलं पाहिजे. आणि या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे जे काही सातबारे आहेत ते आहेत, प्लस ज्यांच्याकडे बारा दोनची नोटीस असतील त्यासुद्धा आपण काढून ठेवल्या पाहिजेत. या ठिकाणी शेळकेवाडी असेल, पटाकवाडी असेल, डावकरवाडी असेल, ज्या काही आपल्या ज्या वाड्या धरणामध्ये गेलेल्या आहेत, काही सर्वांना काही प्लॉट मिळाले नाही, फक्त जे काही थोडेफार पैसे मिळाले परंतु त्यांना प्लॉट मिळाले नाही. प्रत्येकाने आपण ग्रामपंचायतमधून ते उतारेसुद्धा काढून ठेवलं पाहिजे. केस करत असताना, भांडत असताना एक स्ट्रॉंग केस झाली पाहिजे, त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं आपण प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी बोवले गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी राजकारण बाजूला ठेवून आपण सर्वजण या ठिकाणी काम करतो, परंतु तालुक्यातील सर्व माणसं, तो भाजपचा असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, कोणी असो, येथील माणसं ही सर्व पक्षाशी जरी निगडीत असली कारण आपण जेव्हा हा उठाव करणार आहे ती सर्व माणसं खऱ्या अर्थानं आपल्याला पाठिंबा देतील आणि जो कोण आपल्याला सहकार्य करणार नाही त्यावेळेस आपण त्यावेळेस त्यांना बघून घेऊ. परंतु हे करत असताना आपण सर्वजण या ठिकाणी येताना कागदपत्र, डॉक्युमेंट्स हे महत्त्वाचे असेल. लढाई लढताना तुम्ही सांगितल्याप्रमाणे हत्यारे ज्याप्रमाणे घासली पाहिजे, पण डॉक्युमेंट्स आपले चांगले राहिले पाहिजेत, ते प-, सादर करता आले पाहिजे, या दृष्टीने खऱ्या अर्थानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपण ही जी मीटिंग घेतो, आता डावखर मामाने तेव्हा सांगितलं दसकऱ्यामध्ये का आज अशी अशी मीटिंग आहे, परंतु सर्वांना या ठिकाणी माहीत झालं नाही. म्हणजे जेवढ्यांना माहीत दसकरीला येतात, जे लोकांमध्ये फिरतात त्यांना माहीत होतं. तर माझं एक म्हणणं आहे की खऱ्या अर्थानं आपण एक, आपण जेव्हा आदिवासी समाजाचा कार्यक्रम असेल किंवा जो उत्सव असेल तेव्हा जसा ग्रुप बनवतो तसा एक ग्रुप बनवून जरा मॅसेज टाकला म्हणजे आपण ही सुरुवात करतोय, हे जरी आपली सुरुवात असेल परंतु हा लढत लढा काही सहजासहजी शक्य होणार नाही. त्यावेळेस जेव्हा धरण व्हायचं होतं आणि चौदा दिवस आपली माणसं नेऊन टाकली तर बाकीची परत पुढे जायला मागितले नाही, परंतु आता तशी परिस्थिती राहिली नाही. समजा आपण एवढी नेऊन टाकली तर दुसरी परत एवढी तयार झाली पाहिजे. असं जेव्हा आपण करू तेव्हा खऱ्या अर्थानं हे सक्सेस होणार आहे. नाहीतर केदारी सरांना आतमध्ये टाकलं आणि बुधाई शेटात मी पळून गेलो असं नको व्हायला, कारण आपण ही एकजूट आहे. हे काय माझी जमीन गेले म्हणून मी भांडलं पाहिजे का आमचा जगताप साहेबांची जमीन गेले म्हणून भांडलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण जरी या आदिवासी भागामध्ये धरणं झालेली असेल पण यातला नै नैसर्गिक ह्या पाणी जे होतो, जास्त पाऊस पडतो तो आदिवासी भागामध्ये होतो आणि ते धरणंसुद्धा त्या ठिकाणी आहे. परंतु ह्या ठिकाणी सुद्धा आमचे महेंद्र शेठ असतील, नंदुभाऊ असतील, ही सर्वसुद्धा सर्व समाजाची माणसं सुद्धा ह्याच आदिवासी भागामध्ये राहतात. त्यांचाही खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य लाभणार, कारण आपण एक वज्रमूठ एक वज्रमूठ घेऊन जेव्हा पुढे जाऊ तेव्हा हे खऱ्या अर्थानं सगळं सक्सेस होणार आहे. आणि एक आपल्याला सांगू इच्छितो की हे करत असताना खऱ्या अर्थानं आपण एक तुमच्यासारखे एक्सपर्ट तर आहेत, परंतु जी लढाई लढत असताना जो काही आर्थिक भार खऱ्या अर्थानं पैशाशिवाय कोणती गोष्ट शक्य होत नाही. आपण एखादा मोठा कार्यक्रम करत असताना जशी आपण वर्गणी गोळा करतो तसंसुद्धा ज्या वेळेस वकील साहेबां भांड केस पुढे भांडायचे असेल, कारण आर्थिक स्रोतसुद्धा एक महत्त्वाचा असतो, त्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं आपण जे काही जो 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 काही देईल ते सुद्धा एक आर्थिक स्रोत आपण उत्पन्न केला पाहिजे. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु हे करत असताना एक एक्सपर्ट टीम नेमा. आणि काय होतं आहे, नंतर मी म्हणायचो इथं अर्ज करा, दुसरे म्हणायचं तिथं अर्ज करायचा, हे आपली द्विधा मनस्थिती नाही आली पाहिजे. ही जी आपली जी टीम होईल, जी संघटना होईल, त्यांनीच त्या पद्धतीनं जे काय होईल मिळा, आपण तर शंभर टक्के मिळवणार, परंतु ती जी टीम आहे तीच खऱ्या अर्थानं आपण त्या पद्धतीनं जे ते सांगतील, ते म्हणले ना जायचं आहे Junnar ला तर Junnar लाच गेलं पाहिजे, एखाद्या आळेफाट्याला नाही गेला पाहिजे. तर ही जी आपण आहे ही एकी ठेवून सातत्याने आपण एक प्रयत्न करूया. आणि साबळे सर असेल, वकील साहेब असेल, तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही सर्व ग्रामस्थ खिरेश्वरच्या असतील, करंजाळच्या असतील, खुबीच्या असतील, या ठिकाणी आपल्या जेवढ्या भागातील ज्या ज्या ठिकाणी धरणं झालेत ते सर्वजण एकप्याने या ठिकाणी काम करू. आणि अशीच साथ खऱ्या अर्थानं वकील साहेबांनी मी बघितलं का अशी पोटतिडकीने सांगत होते, कारण आदिवासी भागातले एक व्यक्तिमत्व अतिशय सखोल अभ्यास आहे. तुमचं जेव्हा चालू होतं भाषण तर आम्हाला ॲडव्होकेट नाथा शिंगाडे यांच्या ठिकाणी आठवण आली, त्यांनासुद्धा खऱ्या अर्थाने एक समाजाची तळमळ आहे. परंतु तुम्ही जे तळमळीने बोलतात ना, काय काय ते त्यांना वाटतं हे जास्तच बोलतात, हे जास्त बोलणारी माणसं वाटतं का, परंतु तळमळतीने बोलतात, भावनेने बोलतात, कारण त्यांची तळमळ, त्यांचं काय ते कुठे आहेत तिकडचे, ते आलेत कोणासाठी, आपल्यासाठी. हे सुद्धा खऱ्या अर्थानं आपण गांभीर्यानं घेतलं पाहिजे. या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, प्रथमतः मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि तुम्ही जे ज्या काही सांगाल त्या पद्धतीने आम्ही आपणास सर्व सहकार्य करू. या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.